हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भावा बहिणींनो, मला स्वयंपाक बनवायचा आहे, आणखी बनवला नाही. म्हणलं कालवणाला काय नव्हतं म्हणल्यानंतर गेलं होतं भावा बहिणींनो, ही सकाळचंच गेलं होतं बाहेर. आणि भावा बहिणींनो, आता कसं आहे माहिती आहे का, लाज नसल्याने सगळं सांगावं लागतंय. आता काय करायचं? थांब, मी लावते, तू लावची सगळं.
नाही नाही.
तर भावा बहिणीनं, मायरूला गंधीला काढून ती नटती, स्वतः मला नटू दे नाही म्हणले, माझी मीच नटती तर नटू म्हणलं. कोणाच्या तालाला टिकायचं होय? जी तिच्या जिताचा मार्ग बघताय भावा बहिणीनं. आता तुम्हाला सांगते, सकाळ सकाळ पाटच गेलं, सकाळचं पाणी सुटलं होतं, पाटच गेलं. हे पाणी हे भरल्यानंतर तुम्हाला सांगते पाटच गेलं. आता दिवसभर दिवस तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्या टेन्शनने माहेरला गेली होती, सांगितलं पण होतं व्हिडिओमध्ये. कारण की जी गोष्ट चुकीची वाटली त्यामुळे मी ती दिवशी बोलली. आणि काय त्या व्हिडिओमधनं तुम्हाला सांगते, आपल्या घरातल्याच माणसं म्हणजे घरातल्यांनीच आपलं मनावर घेतलं, त्यांचा तर विषय नव्हताच इथं. तर चला जाऊ द्या भावा बहिणींनो, ते तर सोडूनच देऊ आपण. पण जे आपल्या मागं आता सध्या चालू आहे ती सांगणार आहे भावा बहिणींनो. बाद झाला आता पोटात ठेवायचं, पोटातच ठेवायचंच नाही, पोटात उलट्याच करून टाकायच्या, ठेवायचंच नाही अजिबात काय. कारण की ही माणसं आपलं काय ठेवत नाही, ती ही काय आपलं काय ह्यांच्या मनात ठेवू शकत नाही ती, मग ह्यांचं आपण का आपल्या मनात ठेवायचं भावा बहिणींनो? मी पण सांगणार, म्हणजे मी मनात असं दाबून सगळं ठेवायचं आणि ह्यांनी माझं सगळं उघडं उघडं करायचं, ह्यांनी मन मोकळं करायचं आणि मी माझ्या मनात दाबून सगळ्या गोष्टी ठेवायच्या. का कशासाठी नाही ठेवणार आता. तर भावा बहिणीनं, तुम्हाला तर माहिती आहे मी एक नाही मी दोन जीवाची आहे. मायरू आपली मायरू मायरू तुम्हाला सांगते आपली इकडं तिकडं दिवसभर खेळत असते, घरी येते, खाते पिती, खेळायला परत जाते. मग तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, आता किती केलं तर भावा बहिणींनो, मायरूच बाबा दोन लेकराचं बाप होतेलं. आता एका लेकरात राहायचं जायचं, पण आता दुखाणाऱ्या लेकराचं बी बाप होतेलं, तरी पण अक्कल येई नाही त्यांना. तुम्हाला सांगते ती पहिलं तरी संध्याकाळी थांब बाळा, ती नको घालू, ओके, ते चड्डी आहे आणि ती घाल दुसरं, तो ती चड्डी घेतली आणि स्टॉप घाल त्यातला. मग भावा बहिणीनो, आधी पहिलं तरी संध्याकाळी जायचं, 6-7 वाजता जायचं आणि रात्रीच्या 12-11 वाजता यायचं घरी. आता ती सोडलंय, आता पाटच जाते ते आता भावा बहिणीनो, पाटच जाऊन अड्ड्यावर बसते ते, अड्ड्यावर जाऊन बसते ते बसते आणि पिऊन येते ते घरी.
मग तुम्हाला सांगते, कालवणाला मी रात्रीपासून म्हणलं होतं ना कालवणाला काय नाही, कालवणाला काय नाही, तर त्यांनी मला आता आणून दिली मटकी आणि कोथमिरीची पेंडी. आता मी बी काय करणार आहे भावा बहिणी, इतकं उकाडते काल आमच्या इकडं पाऊस पडला. आता शिंगणापूरचं तळ भरायला पाऊस पडतोच भावा बहिणी सगळीकडे. मग तुम्हाला सांगते, पाऊस पडला होता तर लय पण नव्हता, थोडा थोडा आपल्या शिताड्याला वारं सुटलं आणि घे यायला झालं. लय पाऊस बी नाही काही नाही, पाण्याची तर आपदा हे असतेच, तुम्हाला आहे माहिती. मग तुम्हाला सांगते आता ती मटकी आणि हे आणून दिलेलं आहे, उलट घातलंय उलट, इकडे इकडे. तर आता तुम्हाला सांगते, संध्याकाळचं जायचं सोडलं आणि पहाटच जाऊन बसते ते. ही संध्याकाळचं उशिरा भावा बहिणीनं लवकर जायचं 7 वाजता, 6-7 वाजता आणि यायचं 11-12 वाजता. म्हणून भावा बहिणीनं मला कसं वाटलं की आपण बाय माणूस घरात, आणखी दोन्ही दोघं बी भाऊ 12-12 आणि 1-1 वाजेपर्यंत जर घराच्या बाहेर असलं तर घरात बाया माणसं भावा बहिणीनं 12-1 वाजेपर्यंत घरी आम्ही, मग आम्हाला काय भीती नाही का तुम्हाला सांगा बरं. मग ही दिवसभर घरातली गडी घरातलं घराच्या बाहेर आणि आम्ही बाया माणसं घरी, दार ते बी दरवाजा उघडं. मग तुम्हाला सांगते, जो डोळा हे किता इकडे या घरात किता आहे. तर आता 12-1 वाजेपर्यंत ही बसू शकतात भावा बहिणीनं दारू ही पेत. मग आपण काय दारू पितो का, आपण घरात झोपूनच जातो ना लेकरं बाळं घेऊन, सांगा बरं. मग भावा बहिणी मला ती चुकीचं वाटलं म्हणून मी त्या दिवशी म्हणलं मला राहायचंच नाही तर मला घालवून या म्हणलं माझ्या आई बापापाशी. म्हणलं असलं तुम्ही दारू पिऊन यायचा, तिथून मोहरं यायचं 11 वाजता, तिथून 12-1 वाजेपर्यंत जेवण कालवा हलवा. मग भाव अगं इथं चटी आहे ती नको काढू, तो तिची तिची तर बारकी चटी तिथं आहे. तर भावा बहीण कालवा हलवा म्हणल्यानंतर मी काय म्हणलं, मला घालवून या माझ्या बापाकडं, मी नसल्यानंतर तुम्ही दारू प्या, नाहीतर तिकडं रात ना दिवस तिकडंच बसला तरी मला काय फरक पडणार मी आहे का बघायला. आ मग म्हणलं तू मला घालवून या माझ्या आईबापाकडं. मग परत सकाळ उठून मी निघाले तर व्हिडिओ बनवल्यानंतर कसं म्हणते ते, कुठं निघाले कर की येतो स्वयंपाकात बस. तर मला बॅग घेऊन दिली नाही, मला म्हणलं चल तुला तुझ्या आईबापाकडनं फिरवून आणतो आणि मी नाही आता दारू ही म्हणजे संध्याकाळचं जात नाही, आता ते सोडले आणि आता पाठच जाऊन बसते ते. हां, आणि दारूच्या नशात तर काय काय केलंय तुम्हाला माहिती सुद्धा नाही भावा बहिणींनो, सांगू का नको. शेवट कसं आहे माहिती आहे का, माझ्यावरच आणून ठेवते ती सगळं, सगळं माझ्यावर आणून ठेवते ती. कारण की मी सांगायला गेली ना, कारण पहिल्या माझ्या चुका झालेल्या आहेत त्या, आणि चुका झालेल्या असून पण काय करते तू, पण एवढे पण फालतू चुका नव्हत्या झाल्या की मला नाही सांगायच्या तुम्हाला. आणि हे माझ्यापेक्षा बेकार हे जर ही कोण म्हणजे इतर व्यक्तीला जर बोलत असतील, हां तिकडं मग त्याला दारू पिऊन झोपलेला इथं भावा बहिणी, मी त्यांच्यासमोर व्हिडिओ बनवणार, मला काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या भावा बहिणी, मला मारायचं असलं तरी मारू, मी नाही घाबरणार. कारण की कसं आहे माहिती आहे का, मोबाईल भावा बहिण हलतोय. बाहेर आले होते त्या ताई आल्या होत्या, त्यांना बोलावलं म्हणून कॅमेरा थांबवला होता भावा बहिणीनं. तर मला काय म्हणायचं आहे की आता ही असं दारू ही पेते तर घडी घडीला म्हणते तर जा तुझ्या आईबापाकडं, घडी घडीला म्हणते तर नको जाव, बॅग भरली की नको जाव म्हणते तर थांबवून घेते. तर मग मी काय करायचं सांगा बरं? आ मग आता तुम्हाला सांगते, मायरू तर आणखी म्हणजे आताशी तिला कळतंय थोडं थोडं, आणि आणखी दुसऱ्याने तर जन्म नाही घेतला भावा बहिणी. माझी लेकरं बाळं घेऊन मी ही असं करतात मग कुणाच्या दारात जायचं सांगा बरं? कुणाच्या दारात मग कोण आयुष्यभर आम्हाला सांभाळणार आहे? मी इथनं हलणार नाही भावा बहिणी. माझा जीव जरी गेला ना तर मी इथं जाणार. मी लाईव्हला सुद्धा सांगितलेलं आहे भावा बहिणी, मी म्हणलंय तुम्हाला, कारण की मला इथनं जायचं नाही. मी माझी लेकरं बाळ कोणाच्या तोंडाकडे बघायला? मला जर घाण सवय असती तर आज मी लेकरं सोडली असती, नवरा सोडला असता, मला इथं राहायचंच नसतं. घाण सवय असते तर मला ती सवयच नाही ना. हां, तुम्हाला सांगते कालचा विषय रात्रीचा. मग आता किती केलं तर भावा बहिणींनो माझ्या काही गोष्टी ह्यांनी पदरात घेतल्या नाही त्या सगळ्या सोशल मीडियावर जी नव्हतं ती सुद्धा ह्यांनी सांगून टाकलं. हां, मग आता ह्यांच्या काही चुका होत असतील, आता डोळ्यांनी बघितलं बघितलं वाचलं मी आणि ती स्वतःहून दाखवतात, म्हणजे भावा बहिणीनं त्यात काय खरं वाटणार का नाही मला तुम्ही सांगा बरं. हां, तर भावा बहिणीनं काल काय विषय झाला, रात्री दारू पिऊन आल्यानंतर त्यांनी कुठली बाया आहे तुम्हाला सांगते, त्या बायाला चॅटिंगवर कितीतरी दिवसापूर्वी बोललेलं आहे तर रात्री बोललेलं आहे तर म्हणजे रोजचं बोललेलं त्याच्यावर आता चॅटिंग ठेवलेली आहे त्यांनी. तशीच मला नव्हती गावली बरं का, दुसऱ्या व्हॉट्सअपवर होती, दोन दोन व्हॉट्सअप आहे तर मग त्याच्या व्हॉट्सअपवर त्यांनी मला दाखवलं. मला म्हणलं बघायचं का तुला, म्हणलं काय, तर बघ म्हणले माझे सामानं किती आहे ते. आता ह्यांना भावा बहिणींनो सामानाचं दुसरं याड नाही, मला हसाय बी येतंय. आणि ही ह्यांच्या मागं सामानं लागते ती. परत ह्यांना बायको बी पाहिजे, मग बायको कशाला ठेवायची यांनी, सामानाकडं जायचं ना, जायचं का नाही तुम्ही सांगा. आज तुम्हाला सांगते, एक लेकरू होतं ती वेगळं होतं, पण आता माझ्यात मी एक नाही दोन जीवाचे आहे, आज नाही उद्या ती पण जन्माला आल्यानंतर कोण त्याला बघणार आहे, कोण सांभाळणार आहे सांगा बरं. एका एका गोष्टीचं इतकं वाईट तर वाटतं ना, असं विचार करत बसली म्हणजे लय वेगवेगळं विचार येतात डोक्यात. आणि नाही म्हणजे भावा बहिणीनं असं पोल्या मायरूचा ह्यांचा विचार केला म्हणजे असं वाटतं की बाहेर वाईट वागून तरी भावा बहिणीनं कोण कोणाचं कडेला गेलेलं आहे सांगा बरं. हां, मग मी ह्यांना तीच सांगितलंय रात्री, म्हणलं तुम्ही किती काय केलं ना तर म्हणलं मी इथनं जाणार नाही म्हणलं, कुठली भावानी आहे ना म्हणलं तुम्ही ठेवलेली आणि तिची चॅटिंग तुम्ही मला दाखवताय आहे का नाही पण नाही मला माहिती खात्रीनं भावा बहिणीने. ज्यावेळेस मला खात्री पटेल त्या बाईचा माझा असा फोन कॉन्टॅक्टचं असं म्हणजे फोनवरती जर याला आवाज ऐकन ना मी त्यावेळेसच म्हणेन मी खरे. तर भावा बहिणीनं यांनी मला रात्री दाखवलं आणि मी काय म्हणलं, ही जास्त दिवस असल्या गोष्टी टिकणाऱ्या नाही त्या म्हणलं. तुम्ही म्हणलं माझं नव्हतं तरी माझं काय तुम्ही काय बी तुम्ही सांगितलं, जे नव्हतं ती सांगितलं व्हिडिओ म्हणजे आता चॅटिंग भावा बहिणी एवढी तेवढी काय तुम्ही घाण तर चॅटिंग नव्हतीच माझी, ह्यांची घाणच्या वर माझ्या जे वरची चॅटिंग आहे.
तर भावा बहिणी, वेळ ही सगळ्यांचीच असते. आपण काय करतो, आपण चुका, आपल्या चुका बायकोनं पहिल्यापासून चुका घेतल्या, चुका पदरात घेतलेल्या आहेत, आपण मग तिची एक चूक नाही पदरात घेऊ शकलो. हा? मग सांगा तुम्ही, आता मला म्हणते की हो माझी सामान एवढी, हो माझी सामान तेवढी, मला काय टेन्शन येत नाही का? हा, आता एवढे आता ती मायरू कळीत आहे भावा बहिणीने, ती अजिबात 5 मिनटं सुद्धा मला सोडत नाही. हा, 4 दिवस आईबापाकडे गेलं तर सुखा समाधानाने आपल्याला सांभाळतेली, 10 दिवस सांभाळतेली, 15 महिना, 2-3 1 वर्ष सांभाळतेली. मग तुम्हाला सांगते, माझ्या भावाला बायको आल्यानंतर आम्हाला डुसडुस करणार नाही ती का? ते सांगा बरं, कोण सांभाळणार आहे? किती बी केलं तरी भाऊजाई लोकाचीच असते. आपली किती बी तिला म्हणायचा प्रयत्न केलं तर ती लोकाचीच असते. मग तुम्हाला सांगते, आपल्यावरच म्हणजे हो का, सासर ते सासर असतंय. किती बी आपल्याला कोणी त्रास केला लावला, शेवटी आपलं ते हक्काचं घर असतं भावा बहिणीनं, तिथं कुठं भांडून तोंडून तरी राहता येतं. तसं लोकांच्या दारात गेल्यानंतर कोण सांभाळणार आहे आपल्याला? नीटनेटके लेकरं बाळा, आपल्या लेकरांना काय म्हण लागत नाही. आणि एका बाई माणसाने काय करायचं या नवऱ्याने असं केल्यावर? हा, आणि बोलायला लागलं की भावा बहिणीने एकच गोष्ट, मी मरतो, मी मरणार, मी मरणार. कोणासाठी मरणार? हा, मला तर वाटते भावा बहिणी माझ्यासाठी दारू नव्हतं पेती, ते दुसऱ्यांसाठी दारू पेत होतं. ती तर प्रकरण भावा बहिणी झालंच झालं, त्याच्यानंतर ह्यांचं उघडकीस पडलं, ती शब्द तर आपण बोललोच नाही. परत आता त्याच्यानंतर दुसरं उघडं पडायला लागलंय पितळ ह्यांचं. मग भावा बहिणीने सगळे उघडंच करायचं आहे, यांना बी सुधरायचं कळना हाय. आता बायकोला दुसरं होईल, आपण 2 लेकराचं बाप होईल, तरी बी आपल्याला काय कळना, काडीचं डोक्यातच बसना कुठल्या गोष्टी. तर भावा बहिणीनं ज्या त्याचा प्रश्न आहे बघू. आणि ह्याच्यानंतर व्हिडिओ त्यांची तीच काढतेला, इथं झोपल्या त्या पिऊन आलेला इथं, ती पण सांगते तुम्हाला ना, काढते त्यांची ती व्हिडिओ.